आता लग्नाच्या दृष्टिकोन पत्रिका जेव्हा बघतो हे लक्षात घ्या की हे पती आणि पत्नी हे नवरा आणि बायकोचं स्थान आहे. हे किती क्लिअर आहे त्यावर डिपेंड आहे की तुमचं लग्न कसं होणार. या ठिकाणी मंगळ आहे, राहू आहे, केतू आहे, शनी आहे, शनी मंगळ युती आहे, रवी मंगळ युती आहे, तर मात्र काही ना काही प्रॉब्लेम गॅरंटेडली येतात. हे सुखस्थान आहे. जीवनामध्ये जे काय तुम्हाला सुख, जमीन, जुमला, प्रॉपर्टी, घर आहे, बायकोचं सुख आहे, प्रॉपर्टीचं सुख आहे, तुम्हाला मिळणारी वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, संतान आहे, हे सगळं याच्यावरनं. सुखामध्ये तर वाईट ग्रह आला की तुम्हाला काही ना काही प्रॉब्लेम येतो. आणि हे जे आहे द्वितीय स्थान, हे आहे कुटुंबस्थान. म्हणजे तुम्ही तुमच्या कुटुंबात किती सुखी आहात किंवा एखादी मुलगी लग्न होऊन ज्या घरात जाणार आहे हे ते स्थान आहे. तर हे स्थान किती चांगलं आहे, मजबूत आहे, त्यावर पण डिपेंड असतं की त्या मुलीला किंवा मुलाला लग्नाला रेजिस्टन्स किती होतो, किंवा ज्या घरात आता आहे त्या ठिकाणी पण लग्नाच्या अगोदर पण वाद होत राहतात, लग्नानंतर पण वादविवाद किंवा सुख न मिळणं, हे या स्थानावर डिपेंड आहे. हे झालं तुमचं. आणि खालचा जो पार्ट आहे हे मंगळ पत्रिका म्हणजे काय, इथं लिहिलेलं आहे 12 घरामध्ये मंगळ इथं असेल, कुणाच्याही पत्रिकेत जन्मलग्नामध्ये मंगळ इथं असेल, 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 या व्हीमध्ये 5 ठिकाणी जर मंगळ असेल तर ही मंगळाची पत्रिका तयार होते. हे सिंपल लॉ आहे, खूप मोठा लॉ नाही आहे. काही लोक ते एवढंच नॉलेज दाखवत मंगळ आहे तुम्हाला म्हणून घाबरवतात, तर घाबरायची काही गरज नाही आहे, हे लक्षात घ्या. तर तुम्हाला मी जे दाखवलं याचं अवलोकन करून मग तुम्हाला सगळं स्ट्रॅटेजी वापरून त्याला काय केलं तर हे दोष कमी होतील आणि लग्न सुरळीत चांगल्या पद्धतीनं होईल आणि विवाहामध्ये येणारे अडथळे कसे काय कमी करू शकतो हे त्या त्या स्थानावर असलेले ग्रह, त्यांची दृष्टी किती डिग्रीमध्ये, कुठल्या नक्षत्रात, कुठल्या चरणामध्ये आहे हे बघूनच आपल्याला ठरवता येतं. आणि मी तसे उपाय देत असतो आणि रिझल्ट तर नक्की मिळतो.